तिकडे बारामतीत राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांनी आता दौरे वाढवले. बारामतीत नणंद भावजय असा सामना जवळपास निश्चित झालाय. त्यामुळे सुप्रिया सुळेंनी मतदारसंघात गाठीभेटी, स्वच्छता मोहिमा असे उपक्रम राबवलेत. तर सुनेत्रा पवारांनी विकास कामांचं भूमिपूजन करून आजच्या दौऱ्याची सुरुवात केली आहे. आज सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार बारामती दौऱ्यावर असल्यानं बारामतीतील राजकीय वातावरण ढवळून निघालंय.
या दादांचं बारामतीच्या प्रत्येकावर मनापासून प्रेम आहे आणि याचं कारण म्हणजे तुम्ही सुद्धा त्याच प्रकारे त्यांच्यावर जीव लावता, प्रेम करता. म्हणूनच दादा सकाळी सहा पासून बारामतीची लोक म्हटलं की लगेच ते प्रत्येक काम त्यांचं कसं पार पडेल, त्यांची अडचण कशी दूर होईल हाच प्रयत्न करत असतात. त्यामुळे बारामतीकरांनी सुद्धा गेले अनेक वर्ष जे दादांवरती भरभरून प्रेम केलेलं आहे त्याची जाणीव त्यांना नक्कीच आहे.